प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. नकली वाघ कल्याण डोंबिवलीमध्ये येऊन पोकळ डरकाळ्या फोडून गेले, पण जोपर्यंत हा एकनाथ शिंदे रिंग मास्तर आहे तोपर्यंत वाघाचे कातडे पांघरणाऱ्या शेळ्या कधीच वाघ होणार नाहीत, अशी घणाघाती टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. ह्या देशात एकच वाघ होऊन गेला, त्याचे नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आहे. अयोध्येत राम मंदिर झालं, बाळासाहेब असते तर भरभरून कौतुक केलं असतं, पण उद्धव ठाकरे ह्या नकली वाघाने साधा आनंद सुद्धा व्यक्त केला नाही, हे दुर्दैवी आहे. त्यामुळेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिलेली नकली शिवसेनेची उपमा योग्य आहे, असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लगावला. कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विकास दशक दहा वर्ष प्रगतीची कल्याणच्या समृद्धीची या कार्य अहवालाच्या प्रकाशन सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी विचारमंचावर शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, रिपब्लिकन, मनसे आणि मित्र पक्षांच्या आमदार आणि पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. श्रीकांत शिंदे यांच्या अहवालातील प्रत्येक पाना पानातून, प्रत्येक ओळी ओळींमधून खासदारानं सर्व क्षेत्रात सर्वांगीण विकासाचे काम केल्याचे दिसून येते. एक आदर्श खासदार, लोकप्रतिनिधी इथल्या मतदारांनी दिल्लीत पाठवला. कार्य अहवाल पाहून अभिमान वाटला असं सांगत मुख्यमंत्री म्हणाले की श्रीकांतची गाडी राईट ट्रॅकवर आणि फुल स्पीडमध्ये आहे. तो आता खासदार नाही तर संसद रत्न आहे, असं कौतुक त्यांनी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी श्रीकांतची कौतुकानं पाठ थोपटल्याची आठवण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितली. सुरुवातीच्या पाच वर्षात श्रीकांत शिंदे याने कामाच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण केली आणि ह्याच कामाच्या बळावरती इथले लोक सांगतात, फिर एक बार श्रीकांत ही खासदार. कल्याणच्या जनतेनं श्रीकांतला खासदार म्हणून स्वीकारलं आहे, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आणि ऐश्वर आहे. या उलट त्यांनी पन्नास कोटी रुपये बँक खात्यातून काढून घेतले, कारण त्यांना आता आचार विचार उरलेला नाही, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. हनुमान चालीसा म्हटल्यानं जेलमध्ये टाकणाऱ्या लोकांना ह्या निवडणुकीमध्ये रामभक्त आणि हनु हनुमान भक्त जागा दाखवतील असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडी सरकारला लगावला. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आपल्या देशाला महासत्तेकडे नेणार आहेत. पुढे पंचवीस ते पन्नास वर्षांचा विचार करणारा व्हिजनरी लीडर श्रीकांत शिंदे आहे. मुंब्र्यातील मुस्लिम समाज विकासाचे समर्थन करत आहे. मोठ्या खासगी हॉस्पिटलला लाजवेल असं महापालिकेचे हॉस्पिटल, ते सुद्धा कॅशलेस सुविधा असणारे, हे एकमेव आहे. मी डॉक्टर नसलो तरी अनेक ऑपरेशन्स यशस्वी पद्धतीनं केली आहे. अनेकांच्या गळ्याचे पट्टे गेले, काही जण पळायला लागले. अहंकारी लोकांनी आपल्या इगोसाठी राज्याचे नुकसान केले. बाळासाहेबांच्या विचारांवर दोन हजार एकोणवीसला लोकांच्या मतांनी युतीचे सरकार स्थापन व्हायला हवे होते, मात्र काँग्रेसला डोक्यावर घेऊन त्यांनी सरकार स्थापन केले. आम्ही दोन हजार बावीसमध्ये ही गलती दुरुस्त केली आणि महायुतीचे सरकार स्थापन केले, असे मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. कल्याण मतदारसंघात वेगानं शहरीकरण झाले आहे. पाण्यासाठी इथं स्वतंत्र धरणाची आवश्यकता असून कल्याणसाठी पाण्याचे स्वतंत्र धरण मी बांधल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. जनता हेच आपलं टॉनिक असून घरात बसून कामं होत नाही, अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर शिंदे यांनी केली. आमचे सरकार रस्त्यावर उतरून काम करतंय. शासन आपल्या दारी या लोकाभिमुख उपक्रमाचे अनेक राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी कौतुक केले. आतापर्यंत साडेपाच कोटी नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतला असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.